देऊन गोंगाट भरतात, पोट नाही कमी होईल डोरा का किती भात घेतलाय आणि जेवतो का दाब. जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आजचा वार आहे गुरुवार आणि आज आपण चाललो नेहमीप्रमाणे स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि आज तिकडनं थोडं अजून पुढे पण जाणार आहे. म्हणजे आज नवरात्री असल्यामुळे आपण एकवीरा आईचे दर्शन सुद्धा जाणार आहे. जर का मंदिर ओपन असेल, 12 वाजेपर्यंत असतो सुरू नवरात्रीमध्ये, जर का आपल्याला भेटलं दर्शन तर दाखवतो पुढे आणि नाहीतर रस्ता आणि मंदिर हेच दाखवणार, कारण दुसरं काहीच नाही, कारण पूर्ण अंधार आहे, तुम्ही बघू शकता. आणि पोरं अशी चॅटिंग करतात बाजूला बसून, त्यामुळे मी आज पुढं बसलोय. मी नेहमी मागं बसलेलो असतो, तुम्हाला माहिती आहे. पण आता कसं ड्रायव्हर आपला मोबाईलमध्ये बिझी असल्यामुळे मला पुढे लक्ष ठेवावं लागतं आणि तुमच्याशी बोलायचं असतो, त्याच्यासाठी तो आता मोबाईलमध्ये, नंतर मी इकडे येणार. चला, बघू शकता आपली गँग येत आहे. ए लाव पटपट. रवी काय बोलतो?
तू काय लॉग शूट करतोय का काय?
ब्लॉग पाहिजे डायरेक्ट, आता तुला नाही व्हायरल करून टाकणार. आपण आता निघालेलो आहे, CNG टाकलेले आहे आणि आपल्यासोबत बघा कोण कोण आहे इकडं. शुभम आहे, पुढे आपला अर्थातच तेजूभाई आणि अक्षुभाईची जोडी, जे जोडी नंबर 1 कुठेही फिरायला गेल्यावरती दोघे जण पुढे असतात आणि फुल रॉकेट स्पीडमध्ये आपली गाडी चालू आहे बघा फुल.
नका असं बोलू, आम्ही खूप शांत आणि संयमी गाडी चालवतो आता.
आणि कुठेतरी तेजू <laughs> आता युट्यूबचा व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळे आपली गाडी आता कंट्रोलमध्ये आहे, नाही तर आउट ऑफ कंट्रोल असते.
रॉकेट स्पीड बंद झालेलं आहे आता. तुम्ही स्पीड बघू शकता, 60च्या वर माझी गाडी जात नाहीये.
60च्या वरती 80 ला आहे.
आणि <laughs> तेजा भाई त्याला सारखा प्रोत्साहन देत असतो, त्यामुळे आपला ड्रायव्हर पण खूप जोशमध्ये रॉकेट चालवत असतो. तर आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट पलसदरीच्या मठात, स्वामींचं दर्शन घेतो आणि पुढे एकविराई. चलो, लय कंटेंट लावलाय रे काढून. तर मित्रांनो, हे आपल्या इकडे पार्किंग आहे, इकडं आपण पलसदरीला पोहोचलोय आणि आता आपण मठात चाललोय. इकडनं गर्दी बघा किती, आत नवरात्री असून पण इकडे गर्दी आहे. असं आपण एरवी आलो जर का गुरुवार ज्या टायमाला असतो तेव्हा पण गर्दी असतेच, पण आजचं प्रमाण थोडं कमी आहे रेग्युलरपेक्षा. एकदम कडक.
देऊन गोंगाट भरतात, पोट नाही कमी होईल डोरा बा किती भात घेतलाय आणि जेवतो का दाबून, तोंडात पण गुलाबजाम छापलाय.
हा, अजून
काय ना दा? विनोदा, ए इकडे बघ, हस ग हस, काहीतरी बोल बोल.
फ्लाइंग किस त्याला. काकाला बोल, काका आहे तो.
काय खाल्लं, काय जेवले?
सांग काय जेवली.
ए नाच चल लवकर, ए नाच नाच लवकर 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 नाच नाच नाच. आता आपण पुढचा कसा प्रवास असणार आहे आपला,
इथून आता आपण निघणार आहोत एकवीरा आई माऊलीच्या दर्शनाला. बघूया आता कसं होतंय.
किती टाइम लागेल आपल्याला? एक साधा नॉर्मल पर्सन आणि रॉकेट पर्सन दोघांचं सांग.
नॉर्मल आणि रॉकेट असं काय नाही, आता तिची इच्छा आहे ती बोलवते.
मग तुझ्या बाजूला माणूस पण रॉकेट आहे ना भाई.
तो बसला असता तर मी अंदाज सांगू नाही शकत, पण मी बसलो तर 1 तास लागेल.
तर मित्रांनो आम्ही आता निघतोय पुढे आणि दाखवतो पुढे तुम्हाला. चलो बाय. मागून घे, मागून घे, मागून घे.
मंदिराचं ना, मंदिर ना, मंदिर ना, मंदिर बोलतोय ना तू, मंदिर ना.
शुक्रवार महाराज की
Just like the street lights lit this town.
काढू. आपण आता पोहोचलेलो आहे एकविरेला आणि रात्रीचे वाजले जवळजवळ 11 वाजले आणि गर्दी बघू शकता आपण, फुल पॅक आहे. तेजूभाई काय बोलता,
खूप मजा आली ट्रॅव्हलिंग मध्ये.
गाडीत बसून पण मजा येते.
मग ट्रॅव्हलिंग मध्ये खूप पोरं आपली ग्रुप असले होते भाई, खूप मजा येतो भाई.
ग्रुप सोबत असल्यावरती थोडा एन्जॉय होतो खूप सारं.
बस.
बस.
आणि ग्रुप नसेल तर?
ग्रुप नसेल तर सगळे एकटे एकटे यावं लागतं ना, शांत शांत असते. ग्रुप असल्यावरती पोरं एकदम फुल एन्जॉय करतात.
12 वाजले तरी गर्दी बघा किती फुल गर्दी आहे. इकडे buy one get one free. आता आम्ही घेऊ जाताना. आणि इथं बारीक पोरांचे खेळणी पण आहेत. एका मिकी माऊस वरती 2 मिकी माऊस फ्री आहेत. आणि बघा इकडे बॅट बॉल, कारण कसं आमच्या आता अक्षू व्हायचं आणि त्याच्या व्हायचं लग्न.
द्या आयफोन वाले. नको, आम्ही चाललो होता खाली.
येताना येताना नाही नाही येताना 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 ते माझ्याकडे पैसे पण नाही.
नको नको, जाताना आम्ही चाललो होता. जायचं का?
काय काय
जा थोडस राहिला.
हॉटेलला पाहिजे का? एक 5 मिनिटात धावत आलो वरती. थांब जरा, दम खाऊ दे. छाती फुटाची, छाती फुटाचा वेळ आला आता. किती वरती हा एकविरा चढायला एवढी बेकार अवस्था होते. केदारनाथ कसं चढणार या गोष्टीचा मला प्रश्न पडला आता. आणि आता उद्या मी जिम करणार परत, कमबॅक लवकर होणार. त्याच्या बा एक तुम्ही घास कसा
आली.
किती वरती अजून चढेल का मी वरती जाईन ना? कधी बाई एकटाच चढतोय. एक तास लागला चढायला, पण आता इकडे आल्यावरती जन्नतचा दरवाजा असतो ना, तो आपल्या इथं दिसतो आपल्या समोर. तुम्हाला पुढे जाऊन जन्नतचा दरवाजा दाखवतो आणि तुम्ही पण त्या जन्नत बघायला नक्कीच 11 ते 12 रात्रीच्या टायमामध्ये या, कारण त्या टायमाला गर्दी पण नसते, तुम्ही बघू शकता. आता आपण डायरेक्ट दर्शनाला जाणार. चला, हे गर्दी पूर्ण कमी झाली. माऊलीचा
उदो उदो
एकविरा माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती आई माऊलीचा आहे
जय, मोरया, मोरया, उदो उदो हॅलो, जय श्रीराम. एकवीरा माते की.
आपल्या आई माऊलीचं रूप मंदिर.
इकडे बघा, इकडे बघा.
नको राहू दे, सोड.
रात्रीचे 12 वाजले, पण तुम्ही ही गर्दी बघू शकता. आई माऊलीचे भक्त.